नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो पाहूया तामिळनाडू राज्यातील महत्त्वाच्या अशा चेन्नई मार्केट येथील आजचे म्हणजे दिनांक तीन सप्टेंबर दोन हजार चोवीसचे कांदा बाजारभाव. मित्रांनो, आज चेन्नई येथे कांदा बाजारभावामध्ये सुधारणाही झालेली आहे. चेन्नई येथे आज जुन्या कांद्याच्या पस्तीस गाड्या व नवीन कांद्याच्या पंधरा गाड्यांची आवक ही दाखल झालेली आहे. जुन्या कांद्यामध्ये मीडियम साईज कांद्याला चार हजार पाचशे रुपयांपासून चार हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर मुक्कल साईज कांदा चार हजार सातशे रुपयांपासून चार हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. फुलबिग साईज कांदे चार हजार नऊशे रुपयांपासून पाच हजार रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. एक्स्ट्रा सुपर क्वालिटीच्या कांद्याला पाच हजार रुपयांपासून पाच हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे आणि नवीन कांद्याला तीन हजार रुपयांपासून तीन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत आज चेन्नई येथे बाजारभाव हा मिळालेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.